नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. भिवापूर एज्युकेशन सोसायटी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये आज कारगिल विजय दिन साजरा करण्यात आला. 1999मध्ये लडाखमधील उत्तर कारगिल जिल्ह्यातील पर्वत शिखरांवर पाकिस्तानी सैन्याला त्यांच्या ताब्यातील जागांवरून हाकलून लावण्यासाठी कारगिल युद्धात भारताने पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयाचे स्मरण करण्यासाठी दरवर्षी 26 जुलै रोजी कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. विद्यार्थ्यांना या दिवसाचे महत्त्व कळावे व आपल्या देशासाठी शहीद झालेल्या वीर जवानांना आदरांजली द्यावी यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक वैभव समर्थ, विनायक भानारकर, कविता येंडे, सुषमा राऊत, अलका निशाणकर व इतर शिक्षक व कर्मचारी तसेच विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन, संचालन व प्रास्ताविक सीमा इंगोले यांनी केले.
मरतं. जगायला आलं म्हणून, जन्माला आलं म्हणून कोणीही मरतं, म्हणजे मृत्यू हा अटळ आहे. पण देशासाठी मरायला वाघाचं काळीज लागतं. पण देशासाठी मरायला वाघाचं काळीज लागतं. मी, माझा, आम्ही, आमचे यात कोणीही रमतं. मी, माझा, आम्ही, आमचे यात कोणीही रमतं, पण देश माझा आणि मी देशाचा म्हणायला वाघाचं काळीज लागतं.
नेहमीच्या कार्यक्रमासारखा कार्यक्रम आपण साजरा करत आहोत, तसा हा कार्यक्रम नाही. या दिवशी आपण कारगिल विजय दिवस साजरा करतो. सर्वप्रथम की जे सर्व शहीद आहेत यांना आदरांजली देतो. काही गोष्टी सांगतो. आपण प्रत्येकाने सैनिक बनलं पाहिजे ही काही जरुरी नाही. तुमच्यापैकी काही सैनिक बनतील, काही ऑफिसर्स बनतील, परंतु प्रत्येकाने एक गोष्ट करणं जरुरी आहे, म्हणजे प्रामाणिक नागरिक बनणे या देशासाठी, चांगला नागरिक बनणे हे तेवढंच गरजेचं आहे जेवढं सैनिक गरजेचं आहे. ज्या देशातील तुमच्यासारखे युवा देशप्रेमाने ओतप्रोत भरून आपला देश प्रगती कसा करेल याकडे जेव्हा तुम्ही लक्ष द्याल, तेच खरी आदरांजली होईल.
1999 में यह कारगिल युद्ध हुआ था. मैडम जी ने सब बातें आपके सामने रखी है, ठीक है? और इसीलिए जो मिट गए, जो मिट गए उन्हें हम याद करते हैं. जो मिट गए हम उन्हें कारगिल के हर एक वीरों को दिल से नमन करते हैं, दिल से नमन करते हैं. तो अच्छा एक इंसान बनने के लिए अच्छा इंसान बनना बहुत जरूरी है. नहीं समझे क्या? जो
जे शहीद झाले त्या सर्व सैनिकांना, सर्व कॅप्टन, मेजर, होते ते सगळ्या सैनिकांना अभिवादन करते. आणि इथे मुलींची संख्या जास्त आहे म्हणून मी सांगते, इथे सगळे तुम्हाला लावलेले सगळे पुरुष दिसत आहे शहीद झालेले, पण सरांनी सांगितलं तुम्हाला गुंजन सक्सेना ती पण या युद्धामध्ये ती आहे, ती शहीद नाही झाली, पण तिने खूप खूप मोठा पराक्रम केला. तिने रेस्क्यू करण्याचं काम केलं त्या याच्यामध्ये. आणि
जवान शहीद झालेले आहे, त्यांना मी सर्वप्रथम अभिवादन करते.
तालुक्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.